काय मुली, तुला टेन्शन आलंय का पोळी कशी करायची? तर मी दाखवते तुला झटपट आणि तयार होणारी अशी लुसलुसीत मऊसूर पोळी. पोळी करण्यासाठी डाळ घेतली चण्याची अर्धा किलो आणि मी ही डाळ कुकरला लावणार आहे, धुवून घेणार आहे दोन पाण्याने कुकरला लावणार आहे. तर पोरी इथं मेजरमेंट लक्षात ठेव. मी डाळ अर्धा किलो घेतले, ते धुवून घेतले तीन पाण्याने स्वच्छ. आता त्याच्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी ॲड करणार आहे आणि जास्त ओव्हर पाणी टाकायचं नाही. आणि आता मी हे कुकरवर कुकर झाकण लावून गॅसवर ठेवणार आहे. आपला कुकर गॅसवर ठेवायचे आणि चार ते पाच शिट्टी काढून घ्यायची आपल्याला. तर पोरी आपलं डाळ लावलेले पाच शिट्टी झाले, पाच ते सात शिट्टी हे झाले. आपण बघूया आपली डाळ शिजले का नाही खोलून. हे बघ, मस्त अशी डाळ शिजून झाली आहे. एकदम मस्त शिजवायचे, नरम, अजिबात त्याला क अर्धवट कच्चं ठेवायचं नाही. तर ही डाळ आपण आता एका ह्याच्या टोपामध्ये आणि चाळणीमध्ये गाळून घेऊया. तर इथं मी पुरणाची चाळण घेतले आणि एक टोप घेतले, त्यातलं एक्स्ट्रा पाणी सर्व काढून घ्यायचे पोरे आपल्याला. पुरणपोळी करायला इतकं अवघड नाही, एकदम सोपं आहे. एक दोन मिनिटं ठेवायचं, सर्व पाणी निघून जाते. तर पोरे सर्व पाणी आपलं गाळून झालेलं आहे. तर पाच मिनिटं आपल्याला ही गार करून घेतले. आता मी हिला वाटून घेणार आहे. घ्या वाटून घेण्यासाठी आपलं हे पाणी निघालेलं आहे साईडला ठेवून देऊ आणि एक कढाई घेऊ आणि त्याच्यावर चाळण ठेवायचं आहे. आणि असं एक पेला घ्यायचे, पेला किंवा काय पण घे, आणि त्याने असं चांगलं असं मॅक्स करून घ्यायचं. सर्व डाळ वाटून घ्यायची आपल्याला. तर पोरी बघ आपली डाळ मस्त अशी वाटून झाली आहे. बघ असं निघतंय सगळं वाटून एकदम मस्त बारीक. फक्त आणि फक्त दोन ते तीन चार ते पाच मिनटं लय झाले ह्याला वाटायला. लय गार करायचं नाही, गरम गरम मध्येच वाटून घ्यायची अशी. फक्त पाच मिनिटात अर्धा किलो डाळ वाटून झाले, एकदम मस्त मऊसूर. तर पोरी हे बघ सगळं आपलं डाळ मस्तपैकी वाटून झालेली आहे. असा एक छोटासा पेला घेऊन त्या मदतीने सर्व डाळ वाटून घ्यायची आपल्याला, एकदम सोपी. हा बघ अशी वाटून झाली आपली डाळ सर्व. ते चाळणीवरची अशी सर्व काढून घ्यायची आपल्याला. तर पोरी आता आपण डाळ वाटून घेतले, गॅस चालू करून घेऊया आणि त्याच्यावर डाळ ठेवून आपल्याला ह्याच्यात गूळ टाकायचे. गूळ टाकून चांगलं शिजून घ्यायचे. त्याच्यासाठी गूळ घेतले तीनशे ग्राम, अर्धा किलो डाळ आहे. असं याच्यात गूळ टाकायचे आपल्याला.
जेवढं लागेल तेवढं गूळ थोडा थोडा करून टाकलेस तरी चालेल. तर पोरी गूळ टाकून असं मस्त पूर्णमध्ये मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि सर्व एकजीव होईपर्यंत त्याला पाच ते पाच मिनटं शिजून घ्यायचे चांगलं. तर पोरी असं सगळं गूळ एकजीव होईपर्यंत मस्त असं हलवत राहायचं, अजिबात ठेवायचं नाही गॅसवर. नुसतं बारीक गॅसवर एकदम असं हलवत राहायचं हलवत राहायचं जोपर्यंत गूळ पूर्ण गुटळी गुळाची दिसत नाही तोपर्यंत. खडा अजिबात गुळाचा दिसायला नाही पाहिजे, आपल्याला हलवत राहायचे. बघ पोरी मस्त असं पुरण तयार झालेलं आहे. हे बघ कसलं भारी पुरण झालंय. काही करायची गरज नाही, टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. मस्त अशी डाळ शिजून घ्यायची, वाटून घ्यायची आणि गूळ टाकून मस्त शिजून घ्यायचे परत. आणि त्याच्यामध्ये आपण वाटलेलं इलायची पावडर आणि जायफळचं पावडर ते टाकून घ्यायचं आणि मस्त असं एक मिनटं मिक्स करून घ्यायचं छानपैकी. तर पोरी आपल्याला पुरणासाठी लागणार आहे पीठ. ते पीठ चाळून घेतलंय स्वच्छ आणि मीठ थोडंसं टाकायचे आपल्याला आणि थोडीशी चिमटभर हळद टाकायची ते पिठामध्येच. आणि हे पीठ आपल्याला चांगलं मऊ असं मळून घ्यायचे, गव्हाचंच पीठ घेतलंय. तर पोरी असं लस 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 चांगलं मळून घ्यायचे पिठाला, चांगलं तेल लावून मळून घ्यायचंय आणि एका वाटीमध्ये काढून मस्त असं ठेवून द्यायचे. तर पोरी हे बघा मस्त असं पीठ मळून घेतलंय तेल लावून आणि आपल्याला आता हे ते पीठ वाटीमध्ये ठेवून द्यायचे, झाकून ठेवायचं चांगलं. असं वाटीला थोडं तेल लावून घ्यायचं आणि याच्यात असं मस्त असं झाकून ठेवून द्यायचं, एकदम मऊ होतं पीठ. तर पोरी व पोळी करण्यासाठी पीठ घेतलंय. पीठ आणि हुंडा, थोडा पीठ हुंडापेक्षा पीठ कमीच घ्यायचंय. छान असं मऊ झालेलं आहे आपलं पीठ. आपल्याला हा असं हे करून असं हातावर ठेवून असं भरून घ्यायचे, असं भरून घ्यायचे मस्त. आणि त्याला थोडंसं सुक्कं पीठमध्ये हे करून घ्यायचंय आणि असं लाटून घ्यायचे. आता एकदम हलक्या हाताने लाटायचे, काय टेन्शन घ्यायचं नाही अजिबात. असं मस्त लाटून घ्यायचं. असे पूर्ण पोळी लाटून घ्यायचे. तर पोरी तव्यावर तेल टाक, तूप टाक, काय पण टाक, पण टाक, चांगलं असं तेल लावून घ्यायचे. तर पोरी पोळी लाटून झाले, असं हातावर घ्यायचं हळूच आणि हीच पोळी अशी तव्यावर हळूच टाकायचं. अशी भाजून घ्यायची पोळी.
असं मस्त नागे असं उलट पलटून घ्यायचं अशी आणि एकदम लालसर खरपूस भाजायचे. सर्व पोळी असे बनवून घ्यायची आपल्याला. तर पोळी हे बघ मस्त अशी पोळी फुगली पाहिजे मऊसूर अशी. तेल किंवा तूप लावून घ्यायचं, असं मस्त भाजली पाहिजे लालसर. आपल्या पोळीला चारी बाजूंनी मस्त नागी तेल लावून घ्यायचे. पोळीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कर, शेअर कर, कमेंट कर आणि या पद्धतीने नक्की बनवून बघ. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नको. Bye bye.